भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुका नागपरसोडी ते सराडी बुज ढोलसर रस्त्याची अत्यंत वाईट स्थिती निर्माण झालेली आहे. जनतेला प्रवास करताना जीव मुठीत घेऊन चालावं लागतं. तरी जिल्हा प्रशासनाने व त्याच क्षेत्रातील लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष घालून त्या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी, अशी मागणी सरांडी बुद्रुक येथील जनतेने केली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे लाखांदूर तालुका प्रमुख विनोदजी ढोरे यांनी सुद्धा जिल्हा प्रशासनाला रस्ता दुरुस्तीची मागणी केलेली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी साजन बोकडे, लाखांदूर तालुका प्रतिनिधी.
माझे नाव पूर्ण अतुल शशिकांत बुराळे. मी राहणार सरांडी. सरांडी ते मांढळ रस्ता, सॉरी, ढोळसर रस्ता खूपच खराब झालेला आहे. तरी या रस्त्याकडे थोडा लक्ष द्यावा. तरी पण टोंगरे टोंगरे गड्डे आहेत या रस्त्याला आणि या जायला खूपच त्रास होते पावसामध्ये. आजगावला जावाचं काम पडला तर खूपच त्रास होते आणि जिल्हा प्रशासनाने या याच्याकडे, रस्त्याकडे थोडा लक्ष द्यावा, हे थोडीशी नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.